करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपल्या या मतदारसंघामध्ये असेल किंवा महाराष्ट्र आणि देशामध्ये असेल, मतदारामध्ये जी खदखद होती, बऱ्याच दिवसापासून इलेक्शनच्या बाबतीतील सगळी प्रक्रिया थांबवली होती. ह्या केंद्र सरकारने ज्या पद्धतीनं शासनाच्या यंत्रणा वापरून प्रत्येक गोष्टीवर दबावतंत्र वापरून ज्या पद्धतीनं आपल्या अधिकार दाप एकाधिकारशी एकाधिकारशाही दाप दाखवत होते, अशा पद्धतीचा एक उद्रेक या मतदानाच्या रूपी मतदारांच्या हाती मतदान करण्याच्या माध्यमातून जो मिळाला त्याचा उद्रेक आज मतदारांनी उत्स्फूर्तपणे केलेला आहे. कारण मतदानाच्या माध्यमातून अनेक जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका होऊ घातलेल्या नाहीत, त्यांचा कालावधी संपून आज तीन तीन वर्ष झाली, परंतु अद्यापही लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी काम करता येत नाही किंवा प्रशासन ठप्प आहे. अशा ह्या प्रशासनाच्या विरोधामध्ये, केंद्र सरकारच्या विरोधामध्ये मतदान करण्याचा अधिकार आज सगळ्या मतदारांना प्राप्त झाला आणि त्याचा एक रोष त्या मतदारातनं उत्स्फूर्तपणे मतदारांनी खूप चांगल्या उत्साहामध्ये या ठिकाणी मतदान केलं. मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीनं धनशक्तीचा वापर केला, मतदारांना बदनाम करण्याचा वापर या ठिकाणी प्रयत्न केला गेला, ह्या माध्यमातून सुद्धा ह्या मतदानाच्या रूपामध्ये सुद्धा विनायक राऊत यांना उत्स्फूर्तपणे मतदान करून मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मतदारांनी आपला या ठिकाणी जो आनंदोत्सव असेल किंवा आपलं जे मत आहे ते त्या, त्या ठिकाणी मतदान रूपी मांडलेलं आहे आणि त्याचा विजयोत्सव आम्ही चार जून रोजी चांगल्या उत्साहामध्ये करू अशी मला शंभर टक्के आमच्या वेंगुर्ला तालुक्याच्या वतीने सुद्धा एक खात्री आहे.
एकंदर.
मतदारांमध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचा उत्साह होता. मतदारांना मतदान मशाल या चिन्हावर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार विनायकजी राऊत साहेब हे एक संयमी आणि चांगलं सुस सुसंस्कृत असं नेतृत्व आहे, याची एक त्यांना एक पाठिंबा द्यायचा एक मनात एक त्यांची जी खतखत होती ती त्यातनं दिसत होती आणि त्यांना या सगळ्या विषयावरती म्हणजे महाराष्ट्रातील किंवा देशातील चाललेलं जे राजकारण आहे त्याच्या एक चीड निर्माण झालेली, त्या चीड निर्माणीचा जो उद्रेक म्हणावा लागेल किंवा त्यांचा जो त्याच्यातनं मतदारांच्या माध्यमातून जे उत्तर म्हणावं लागेल ते आज त्या ठिकाणी मतदारांनी दिलेलं आहे आणि त्या त्या माध्यमातून आपल्याला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून विनायक राऊत यांना एक चांगल्या प्रकारे उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मतदान झालेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.